आज आपण बघूया सुकलेल्या पानांचं खत कसं तयार होते, ते पण लवकर आणि चांगल्या दर्जाचं. मातीला खूप छान बनवणार आहे.
अंगणामध्ये मोठं झाड आहे लिंबाचं आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मी असे सुकलेले पाने जसे झाडांचे पडे गोळा करत जायचे. याच्यामध्ये गाई वगैरे बाहेर बसल्या होत्या, तर जे शेण राहते ताजंवालं तेच याच्यामध्ये मी तसेच टाकून दिलेलं होतं. त्याच्यामुळे इथं बघा रिझल्ट काय मिळाला. माती, पाणी आणि खताचासुद्धा त्याला ओलावा मिळाल्यामुळे याच्यामध्ये मोठे मोठे गांडूळ तयार झाले आणि आपोआपच इथे बघा किती ब्लॅक कलरचं असं आपलं खत तयार झालं. इथे गांडूळ पण भरपूर आहे, म्हणून हे थोडंसं मी काढून आपल्या खतामध्ये उपयोग करणार आहे पानाच्या, कारण गांडूळ हे जमीन भुसभुशीत करत असतात आणि खत खूप छान तयार होत असते. त्याच्यामुळं बघा हे सर्व मी भरून आणलेलं आहे आतमध्ये आणि तुम्हाला हे दाखवायचा प्रयत्न करत आहे की मोठ्या झाडांखाली जंगलामध्ये आपण खत न देता बघा किती मोठे मोठे गांडूळ झालेले आहे. याच पद्धतीने खते तयार होतात, कारण अशा झाडांची पाने इथे भरपूर खाली पडलेली आहे. तसेच जंगलामध्ये आपले पानं खाली पडलेले असतात, त्याच्यामध्ये गुरे जातात किंवा गाई म्हशी सगळे जाते ना, त्याच्यामुळे तिथे शेणखतसुद्धा पडलेलं राहते आणि पावसाळ्यात पाऊस वगैरे आल्यावर आहे ना त्याचं खतात रूपांतर होते. त्याच्यामुळं त्यांना काही वेगळं खताची गरज पडत नाही आणि झाडं हिरवेगार राहतात. तसंच इथं झाडाखाली झालेलं आहे, जिथं नेहमी पाणी दिलं जाते आणि पानं गोळा होत आहे. तिथं बघा भरपूर असे गांडूळ तयार झालेले आहे आणि खत तयार झालेलं आहे. त्याच पद्धतीने आपण आता खत तयार करूया. बघा आता इथे तुळशीमध्ये भरपूर इथं कडुलिंबाचे पानं पडलेले आहे आणि उन्हाळ्यामध्ये सुकणार पण नाही हे, पण एकदम उन्हामध्ये पण तुम्ही तुळस ठेवू नका आता. आणि या झाडामध्ये पण बघा पूर्ण पानं पडले आहे, त्याच्यावर मी फक्त थोडे थोडे माती टाकून घेणार आहे आणि दररोज पाणी मिळाल्यामुळे त्याचं खत होणारच आहे. इथे बघा तुम्ही, मी काय केलं, अशी जी ओलावाची माती होती ज्याच्यामध्ये बघा खत तयार झालेलं आहे, असं बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे, कारण कोपऱ्या कापऱ्यामध्ये बऱ्याच दिवसाचे पानं पडतात आणि दररोज पाणी दिलं जाते आणि मातीमध्ये जे होईल ऑर्गॅनिक जे मटेरियल आहे ते मातीमध्ये लवकर विलीन होते. बघा इथे पण मी पानाच्या वेळा थोडेसे भरपूर सुकलेले पानं लावत होते, त्याच्यामुळे पानाचा वेलसुद्धा छान ग्रो होईल उन्हाळ्यामध्ये आणि खतसुद्धा तयार होईल. बघा आता हे सर्व मी ताईकडे सांगितलेलं होतं, पानं पडत होते तेव्हा तिकडून आणलेलं आहे. घरी पण भरपूर पानं पडलेले आहे. यावर्षी भरपूर खत बनवूया. बघा इथं कोपऱ्यामध्ये इथं पाण्याचा ढीग पडत असते आणि तो तसंच लावल्यामुळे तिथं पण बघू शकता तुम्ही आता कशा पद्धतीने आपलं तिथं खत तयार झालेलं आहे. जे जमिनीच्या जवळ आहे, मातीमध्ये आहे पानं पडलेले, त्याचं कसं खत तयार होतं ते आपण आज बघूया. आता हे सगळे आहे ना हिरवे पानंसुद्धा मी झाडांचे एक्स्ट्रावाले तोडते, ते पण आपण खतामध्ये उपयोग करू शकतो. आणि हे सर्व जमा झाल्यावर मी तुम्हाला बघा काढून दाखवते. जे खालची खालची जे हे आहे ना तिथे छान खत तयार व्हायला सुरुवात झालेली आहे, कारण खत जे तयार होतात ना, जे असे छोटे छोटे किडे राहतात ते इथं भरपूर तयार होतात. हे आपोआपच नैसर्गिक प्रक्रिया आहे, जसं जंगलामध्ये होते तसंच इथे होऊन राहिलं. पण ते आपण जर असे सुके पानं असेच कोरडे ठेवले तर त्याचं खत तयार होणार नाही. जेव्हा जे मातीच्या संपर्कात येतील, त्याला ओलावा मिळेल, तेव्हाच ते खत तयार होईल. म्हणून मी काय करते आता, जिथे जिथे हे असं तयार झालेलं आहे हे सगळं माती आपलं खत बनवणार आहे. एक सुके पानं टाकणार आहे, त्याच्यावर माती टाकणार आहे, थोडंसं आपण पाणी शिंपडू शकतो. दही, ताक, दूध याचे जे भांडे राहतात ते धुवूनसुद्धा त्याच्यामध्ये टाकू शकतो. या पद्धतीने वेळ लागेल, पण तसं सुके पानं ठेवले ना तर आपलं खत कधीच तयार होणार नाही. आणि हे अशा पद्धतीने लवकर तयार होईल जेव्हा आपण मातीचा त्याच्यावर वापर करू. आणि मी बघा आता तेच केलेलं आहे. खाली थोडीशी माती टाकली, सुकलेले पानं टाकले, त्याच्यानंतर परत थोडीशी माती टाकली. आणि याच्यामध्ये माती अशी पण टाकलेली आहे ज्याच्यामध्ये भरपूर गांडूळ आहे आणि खत जे निर्माण करते ते छोटे छोटे किडेसुद्धा झालेले आहे. बघा इथं गांडूळ किती मोठे मोठे झालेले आहे या पद्धतीने. त्याच्यामुळे हे खत आपलं लवकर तयार होईल आणि खूप छान होईल. असं खत आपल्याला बाहेर मिळणार नाही आणि इथं लागत काहीच नाही. असे सुकलेले पानं म्हणजे सगळं काही घरातलंच लागते. कारण मी जे बाहेरच्या झाडामध्ये प्रक्रिया करून बघितली ना, त्याचं खत इतकं सुंदर झालेलं होतं. सुकलेले पानं गोळा केलेले होते त्या झाडातच आळं केलेलं आहे, त्याच्यामध्ये पानं जमा करायची मी दररोज. त्याच्यामध्ये माती खाली होतीच आणि शेणखत मी ओलं ओलंच गाई म्हशी ज्या अंगणामध्ये जात होत्या ना ते मी तसंच टाकलेलं होतं. त्याच्यामुळं काय झालं, त्यात मोठे मोठे गांडूळ तयार झाले आणि खालच्या साईडनं पूर्ण ब्लॅक आपलं खत तयार झालेलं होतं. ते सुद्धा आणून मग मी याच्यामध्ये टाकलं. याच पद्धतीने टाकायचं बघा, हे सर्व टाकायचं. कारण याच्यामध्ये बघा अर्धे पानं झालेले आहे आणि इथे बघा किती हे आहे की जे खत निर्माण करतात ते या पद्धतीने ते होतच राहत असते. पण आपल्याला खूप जास्त खत करायचं आहे म्हणून बघा आता हे असं मी करत आहे. आणि दाबून दाबून हे पोत्यामध्ये सर्व टाकायचं. बाकीचे पानं बघा झाडांच्या अवतीभोवती मी थोडे थोडे राहू दिले आणि याच्यावरसुद्धा माती टाकणार आहे, म्हणजे खतात रूपांतर लवकर होईल त्यासाठी. आणि सगळीकडे उन्हाचा त्राससुद्धा झाडांना कमी होईल. आणि त्याच पद्धतीने भरपूर 1-2 तास हे काम केलं आज सकाळी सकाळी. आणि ग्रीन वेस्टसुद्धा आपण याच्यामध्ये टाकू शकतो. सगळीकडे मी हेच दाखवण्याचा प्रयत्न करते. मी कुठे कुठे आहे ना खड्डे करून जेव्हा पानं ठेवले होते ना ते सुद्धा खूप छान खतात रूपांतर झालेले आहे. जागा नसेल तर आपण ते करू शकतो, जागा जर भरपूर असेल तर. या पद्धतीने जेवढं खत होईल म्हटलं तेवढं पुढच्या वर्षी आपल्याला कसं कमीत कमी मिळेल याचाच मी प्रयत्न केलेला आहे. तुम्ही या पद्धतीने करून टाका. त्या खतामध्ये थोडासा ओलावासुद्धा राहिला पाहिजे. एकदम उन्हामध्ये ठेवलं ना खत तयार होणार नाही, त्याच्यामुळे थोडं सावलीमध्येच ठेवावं लागेल आपल्याला या पद्धतीने. धन्यवाद.